मी जेवण करून घे ना, कायले एवढी क्लिनिंग करतं घराची?
मोबाईल ठेव लवकर आणि लवकर झोपून राह.
तिला माहित तर असते ती तब्येत.
लाजा वाटू द्या तुम्हाला. एखाद्या माझ्या मुलीला मी व्हिडिओमध्ये घेत नाही, त्याचं कारण आहे. आणि तुम्ही तिचा विषय घेऊनसुद्धा बोलता, लाजा वाटू द्या. देवा जेव्हा कायदेशीर मी केलेलंच आहे, पण जेव्हा हे ज्या चेहऱ्यांना ठेचणार आहे ना कायदेशीर, तेव्हा हे कमेंट करणारे ना गायब होणार आहे, गायब. आणि मला कायद्यावर विश्वास आहे. तुम्ही माझ्या मुलीविषयी बोलताना देव ना करो एक दिवस तुमच्याच मुलासोबत असं काहीतरी होणार.
उठा. Good morning. Good morning. Shri Swami Samarth. चल उठ, उठ लवकर, चला.
मी जेवण करून घे ना, कायले एवढी क्लिनिंग करतं घराची?
मोबाईल ठेव लवकर आणि लवकर झोपून राह.
तिला माहित तर असते ती तब्येत खराब होते जास्त कामं केल्यानं. जाय जेवण करून घे पटकन.
मी गाणं ऐकून आली, तिच्या काय ते गाणं बंद केलं, मोबाईल कशाला चालू केलं?
तू जेवण कर.
करतो मी जेवण.
हा शूट मी माझ्या हाताने करत आहे आणि कोणीच याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ नये.
सोड ना मग, अशा लोकांना काय भेतो काय मी?
मला कळते माझ्या मम्मीची काळजी घेणे.
तुला मी सांगितलं आहे ना, तुला व्हिडिओमध्ये नाही यायचं आहे म्हणून. आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला सोशल मीडियावर यायचं आहे काय?
नाही.
तुला काय सांगितलं मी? सोशल मीडियावरच्या दूर राहायचं म्हणून. ते जेवण केलं ना?
हो.
खिचडी खाल्ली ना? जा झोपून राह. नवोदयला नंबर लागते काय?
हो.
नाही लागलं तरी टेन्शन नाही घ्यायचं, नाही तर मग म्हणशील मम्मीनं फी भरली, क्लास लावले, तर मला नंबर लावायचाच आहे. टेन्शन घ्यायचं नाही. आपण फक्त आपल्याला प्रत्येक परीक्षेची तयारी झाली पाहिजे म्हणून आपण एक्झामले बसलो. ठीक आहे ना? नाही तर मग मम्मीचे पैसे गेले, तुला लय टेन्शन येतंय. आ गेले तर गेले आपले 7-8 हजार क्लासचे, काही वांधा नाही. नेक्स्ट टाइम मध्ये तर तू पास होशील, आठवीत अजून एक्झाम देता येते आपल्याला. बरोबर ना? नाही तर मग मम्मीनं पैसे भरले आणि मला आता पासच व्हायचं आहे आणि मी कसं करू, ते टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. हे काय आता पप्पा मी जेवण करतो. पप्पा आहेत ना माझ्यासाठी बाकी जेवण करायला.
जाय तू झोपून राह, बंद करते शूटिंग, चल.
तर ऐकलं तुम्ही स्वराचं काय मत आहे? माझ्या मुलीविषयी बोलताना दहादा विचार करायचा, मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, कारण माझ्या मुलीचे व्हिडिओ घेतल्यामुळेच मी माझ्या मुलीला व्हिडिओमध्ये घ्यायचं बंद करते. आणि माझी मुलगी आहे तर त्याच्यामुळे एक नवोदयची एक्झाम कुठे गेली कुठं नाही, दिवस हा आपला पूर्ण 24 तासाचा असतो, बरोबर? त्याच्यात माझी मुलगी 6 ते 7 तास शाळेत क्लासेसमध्ये असते आणि दिवसभर आम्ही घरी असतो. तर त्यावेळेत आम्ही आमचे व्हिडिओ वगैरेची कामं, प्रमोशनची कामं, एडिटिंगची कामं हे सर्व करून घेतो. आणि माझी मुलगी आल्यानंतर आम्ही तिचा 1 ते 1.5 तास अभ्यास पण घेतो. त्याच्यामुळे आम्ही ते दिखाव्याचे कामं करत नाही. आणि माझी मुलगी मीडियावर मी आणणार नाही आहे हे तर मी निश्चितच केलेलं आहे, कारण तुमच्यासारख्या कुत्र्यांपासून मी माझ्या मुलीला दूरच ठेवणार आहे. आणि माझ्या मुलीची नवोदयची एक्झाम कुठं गेली कुठं नाही हा विचार तुम्ही करू नका, स्वतःच्या मुलाकडे बघा. आणि जे लोक दुसऱ्याच्या इकडे हात दाखवतात ना त्यांच्याकडे पण बोटं लोकं दाखवत असतात, फक्त त्यांना कसं आहे दुसऱ्यांच्या ह्याच्यात तोंड मारायची, तोंड खुपसायची सवय जास्त असते. तर तो शहाणपणा आम्हाला प्लीज कोणीही शिकू नका, बरोबर ना? कारण कमेंट करणारे किती नीच पातळीचे आहेत ना हे त्यांची नीचपणा ते कमेंट बॉक्समध्ये दाखवतच आहे. तर इथं आम्ही जेवण करत होतो.
कुठं झोपलं बाय?
झोप रे, झोप रे. हाय कर हाय, श्री स्वामी समर्थ बोल.
पुढे सरक ना जरा, पुढे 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 सरक. झोप. अरे बापरे, हे पण आमचा कार्टून कुठे घुसलं?
झोप.
बापरे, कुठे झोपला रे तू?
स्वामी कुठे आहे, स्वामी?
तुझ्या गोड्यात ये.
ना काय जनपद आहे तुमची खरंच. ते टी शर्ट पाहा तुमची उलटी घातली ना तुम्ही, एवढं कोणतं टेन्शन आलं तुम्हाला? आ पाय हे लेकरं. जेवण यायचं झालं की दुसऱ्यानं जेवण करो नाही करो काही यायला घेणं देणं नाही आहे. स्वामी रागवतात आज स्वराजवर. श्री स्वामी समर्थ रागावतात आता तुला आणि मग चांगलं तुला हे करतात. जा झोप मग लवकर जा. हे बघा कुठं झोप. आता हे सांगा, हे तुम्हीच सांगा आता कसं करा या लेकरायचं.
आता तुम्ही म्हणता की जेवण का नाही, आता जेवण करायला बसल्यावर या लेकरीनं जेवण तर करू दिलं पाहिजे. बघा आता काय करावं तेच कळत नाही बाबा. ते बघा आता ते का झोपायची जागा आहे काय? तुमचे मुलं कुठं झोपतात ते नक्की सांगा आम्हाला. अ गणेशजी, लवकर या गणेशजी. हा, काय करून आले? असं जीव घेतात ते झोपताना. हा म्हणते माझी मम्मी, हा म्हणते माझी मम्मी. हे बघा, दिसले का? मेरे दो अनमोल रतन. झोपा ना म्हणा. किती की व्हिडिओ पायसान म्हणा. श्री स्वामी समर्थ. Bye bye. मी झोपतो रे बा.
मी झोपतो.
झोप.
दीदी झोप.
दीदी झोप. दीदीची पप्पी घे मग. पप्पी घे दीदीची. पप्पी घे बरं दीदीची. माझी घे. आणि गुड नाईट, बाय बाय कर.
बाय.
तुम्ही पण झोपा. झोपा रे.